श्री गुरुदेव दत्त. तर morale जाऊन आल्यानंतर, मोराळेचं भक्तिमार्ग चालू केल्यानंतर, अभिषेक सेवा चालू केल्यानंतर जे घडलं ते मी सांगते. असुरी शक्तींबद्दल. जेव्हा संतोषदादांनी अभिषेक सेवा करायला सांगितली तेव्हा मी आल्यानंतर अभिषेक सेवा चालू केलो दर गुरुवारी. तर दर गुरुवारी आम्ही अभिषेक घालतो आतासुद्धा. जेव्हा आल्या आल्या चालू केल्यानंतर खूप मला त्रास व्हायचा. गुरुवार आला की गुरुवारी अभिषेक सेवा झाली की मला एवढा त्रास व्हायचा की मी कधीकधी असं पूर्ण जीव गेल्यागत पडायचे. अगोदर थोडे जे व्यक् घरातले व्यक्ती होते ते संचार झालेलं, त्यांचा संचार झाल्यानंतर जेव्हा दर गुरुवारी अभिषेक होते तेव्हा मला खूप त्रास व्हायचं. आता पण थोडी होते, तेवढं नाही अगोदरसारखं. पण अगोदर अभिषेक सेवा अभिषेक घालून झाल्यानंतर मी असं पूर्ण बेडवर असं पूर्ण असं डेड बॉडी पडल्यागत पडायचे. मला काहीच कळत नव्हतं. एवढा त्रास व्हायचं की माझं तोंडसुद्धा बंद व्हायचं आणि कधी कधी जोरजोरात ओरडायचे. एवढा त्रास व्हायचं की ते मी सांगू पण शकत नाही. दर गुरुवारी दर गुरुवारी अभिषेक झाल्यानंतर मला त्रास होतच होतं. तर माझी आई टीचर आहे, तर ती दर गुरुवारी शाळेला जातच नव्हती. दर गुरुवारी अभिषेक झाल्यानंतर मला असं त्रास व्हायचं. घरात कोणी नाही, आम्ही एवढंच, मी, माझी आई, माझी मुलगी, माझा भाऊ एवढंच आहे. तर दर गुरुवारी माझी आई म घरातच राहावं लागत होतं. मला एवढा त्रास व्हायचं. पूर्ण तीन वाजेपर्यंत, तीन चार वाजेपर्यंत मी कुणाशीच बोलत नव्हते. पूर्ण असं डेड बॉडी पडल्यागत बेडवर पडायचं, नाहीतर लोळायचं, खाली एकदा पडायचं, बेडवर लोळायचं. दर गुरुवारी काही ना काही त्रास, काही ना काही मला होणार. एकदा तर गप्पच पडायचं, नाहीतर एकदा तर लोळायला चालू करायचं, नाहीतर जोरजोरात ओरडायला चालू करायचं आणि त्रास व्हायचं, त्रास करून घ्यायचं. तर असंच एक गुरुवारी घडलेली घटना सांगते. तर गुरुवारी त्या दिवशी माझ्या आईचं इम्पॉर्टंट मीटिंग होती, तेव्हा तिला जावंच लागत होतं. तर ती गेलेली, मी घरी एकटीच होते. माझ्या मुलीला पण म आई माझी आई सोबत घेऊन गेली होती, कारण मला त्रास होते माहिती होतं तिला. मग त्या दिवशी गुरुवारी मी, माझी आई गेली होती, माझी मुलगी गेली होती, माझा भाऊ तर बाहेरच असतो, तो तर वेडाच आहे, सगळ्यांना माहितीच आहे. तर मी घरात एकटीच, आणि जेव्हा मी एकटी होते तेव्हा मी बेडवर असं मला त्रास होत होता.
त्यामुळं मी जरा झोपले. झोपल्यानंतर मला एक स्वप्न पडलं आसुरी शक्तींचं. तर मी झोपलेल्या अवस्थेत आणि आसुरी शक्ती पूर्ण असं काळं, असं त्यांचं शरीर शरीर पूर्ण काळं होतं त्यांचं, तर त्याला शेपच नाही, ते असं पूर्ण काळे, असं ते धूर असते ना, असं काळं कुट्ट असं असते ना, तसं तसं मला दिसू लागले. एक माझ्या छातीवर बसलेलं आणि माझ्या एक साईडला बसलेलं आणि माझ्या एक डोक्यावर होतं आणि पूर्ण माझ्या भोवती आसुरी शक्ती होते, मला पूर्ण घेरले होते असं मला स्वप्नात दिसू लागलं. आणि स्वप्न नाही, ते पूर्ण मला प्रत्यक्षात घडते की काय असं मला वाटू लागलं. प्रत्यक्षात माझ्याभोवती असं घडतंय असं मला मी मला वाटू लागलं. मी मी झोपलेच नाही असं वाटायला लागलं मला. शरीर पण हालचाल नाही आहे आणि इकडं झोप पण नाही आहे आणि प्रत्यक्षात काहीतरी माझ्यासोबत घडतंय, सगळं मला दिसतंय, हे सगळं असुरशक्ती मला दिसतंय, माझ्या छातीवर एक बसलेलं दिसतंय, माझ्या साईडला, माझ्या भोवती सगळ्या असुरशक्ती दिसतायत. तर मी एवढं जोरात घाबरले ना की स्वप्नातच मी पूर्ण जोरात datt maharaj असं ओरडले. खूप जोरात मी दत्त महाराजांना हाक मारली आणि उठून स्वप्नातच उठून बसले मी. उठून बसल्यानंतर लगेच मला जाग आली. जाग आल्यानंतर बघते तर तेच कपडे होते, मी जे कपडे घातले होते ते तेच स्वप्नात होते. आणि मी जसं उठून बसलेले ना स्वप्नात तसंच मी प्रत्यक्षात पण उठून बसलेले तशाच अवस्थेत. तर मी खूप घाबरले होते आणि उठून मी रडायला चालू केले. मला खरंच असं वाटू लागलं की माझ्या भोवती खरंच बसले आहेत की काय असं मला वाटू लागलं. प्रत्येक प्रत्यक्षात मला असुरी शक्तींचा भास झाला. मी जे स्वप्न बघितले ते प्रत्यक्षात बघितल्यासारखं मला वाटलं आणि प्रत्यक्षात मला ते जाणवलं. आणि दर गुरुवारी जेव्हा अभिषेक होतो तेव्हा मला झोप येते आणि मी जेव्हा झोपते तेव्हा ते झोपू देत नाहीत मला. एवढं जीव गुदमरल्यासारखं होते, एकदम असं जीव गेल्यासारखं होतं. तर एकदम मी उठते. त्रास होऊन होऊन जेव्हा डोळा लागते तेव्हा ते झोपूसुद्धा देत नाहीत. असं घटना माझ्यासोबत घडल्या आहेत. आणि सगळ्यांना एक गोष्ट सांगते, नामस्मरण तर करायलाच पाहिजे. नामस्मरणाशिवाय हे काही कमी होत नाही, ते आपल्या भक्तीवर डिपेंड आहे. आता कंटाळून तुम्ही बसाल की आज नामस्मरण नको, आता नको, कंटाळा आला, असं हलगर्जीपणा अजिबातच करू नका. जर तुमच्या घरात आसुरी शक्ती असेल तर आसुरी शक्ती निघून जाण्याचा मार्ग एकच आहे की नामस्मरण, दत्त महाराजांची सेवा. हे हे खूप महत्त्वाचं आहे. जेवढं आपण नामस्मरण करू, सेवा करू, तेवढं असुरशक्तींना त्रास होणार आणि असुरशक्ती निघून जाणार.
माझ्यासोबत असुरी शक्तींचं खूप काही घटना घडल्या आहेत. तर तुमच्यासोबत पण असं काही घटना घडल्या असतील ते तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. जर सगळ्या लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचवायचा असेल, त्यांना मार्ग दाखवायचा असेल, तुमची इच्छा असेल, लोकांचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही नक्की शेअर करा. तर माझे अजून खूप काही अनुभव आहेत ते तर मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर त्या दिवशी तसं घटना घडल्यापासून मी खूप घाबरले. तर मी माझी आई आल्यानंतर माझ्या आईला सांगितले की गुरुवारी तर मला अजिबात सोडून जाऊ नकोस, म्हणून मी खूप रडले. तर तेव्हापासून माझी आई गुरुवारी जातच नाही. आणि आसुरी शक्ती खूप काय करू शकतात, खूप काय घडवतात, ते आपल्याला नाही कळत. ते मी परत तुम्हाला सांगते. श्री.